I request our elocution competition judge to share their views and overall experience of the competition.
व्यासपीठावरील सर्वांना, मान्यवरांना नमस्कार. विद्यार्थी, शिक्षक आणि पालक सर्वांना नमस्कार. आज 3 जानेवारी. मला तरी वाटतं की आपण सर्वांनीच सर्वच भाषणांमधून 3 जानेवारीचं महत्त्व काय ते जाणलेलंच आहे. पण तरीसुद्धा वक्तृत्व स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा याचा विचार करताना खूप वेगवेगळ्या प्रकारचे निकष लावले जातात आणि त्याचा विचार करून आपण पुढच्या वक्तृत्व स्पर्धेला किंवा आपण पुढच्या निबंध स्पर्धेला काय काळजी घेतली पाहिजे ह्याचं थोडंफार मार्गदर्शन करण्यासाठी मी आम्हा सर्व परीक्षकांच्या वतीने उभा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि अर्थात सावित्रीबाई फुले किंवा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल बोलण्यासाठी मी उभा नाही, कारण ते तुम्ही सगळ्यांनीच बोललेलं आहात. आणि मला तरी असं वाटतं की ChatGPTचा उपयोग किंवा गुगलचा उपयोग बऱ्याच जणांनी खूप चांगल्या प्रकारे केला असावा आणि इतकी सुंदर माहिती सगळ्यांनी आपल्यासमोर मांडलेली आहे, हे खरंच कौतुकास्पद आहे. परंतु सावित्रीबाई फुलेंच्या आयुष्यातील काही घटना आपल्याला ज्या काही माहीत आहेत त्याच पुन्हा पुन्हा रिपीट झाल्या आणि त्या पुन्हा पुन्हा सांगितल्या गेल्या. त्यापेक्षा काही विशिष्ट घटना की ज्यांनी समाज परिवर्तनाचं जे काम केलेलं आहे त्या आधाराने त्याचं अधिक जास्त विश्लेषण अपेक्षित होतं, ते फार कमी लोकांनी केलं असं आम्हाला वाटतं. दुसरं असं की वक्तृत्व स्पर्धा ही वक्तृत्वाची स्पर्धा असते, ती पाठांतराची स्पर्धा नसते किंवा ती नाट्याभिनयाची सुद्धा स्पर्धा नसते किंवा त्याला आपण म्हणतो की अभिनय त्याच्यामध्ये असला पाहिजे किंवा नाही पाहिजे, वेशभूषा असली पाहिजे की नाही पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये तुम्ही एका जागी स्थिर उभं राहून आपल्या आवाजातल्या चढउताराच्या आधाराने आपल्या स्पष्ट वाणीने अतिशय उत्कृष्ट अशा भाषेच्या समृद्ध उपयोगाने आणि त्याशिवाय इतर सगळी जी माहिती असते त्या माहितीचा जे काय आपण वाचलेलं आहे, जे कुठे आपण कुठे ऐकलेलं आहे, त्याचं स्वतःच्या मनाशी मनन चिंतन करून त्याचा उपयोग उत्स्फूर्तपणे करण्याकडे जो करू शकतो त्याला वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस मिळतं. आणि मला तरी असं वाटतं की आपला जो पहिला विनर आहे त्याने अतिशय खूप छान प्रकारे, जरी तो हिंदीमध्ये बोलला तरीसुद्धा त्याचं जे हिंदीतलं जे ते व्यक्त होणं होतं ते अतिशय सहज होतं, उत्स्फूर्त होतं. तो पाठ करून आला की नाही मला माहीत नाही, पण तो पाठ करून आल्यासारखं बिलकुल वाटलं नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वक्तृत्व स्पर्धेमध्ये पाठांतर करून धडा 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 ओतत जाणं म्हणजे वक्तृत्व स्पर्धा आणि ती पाठांतर स्पर्धा झाली. तर त्याचा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. दुसरं असं की वेशभूषेला वक्तृत्व स्पर्धेमध्ये स्थान नाही. म्हणजे वेशभूषा असली तर ते चांगलं दिसतं, पण वेशभूषा खूप चांगली केली आहे म्हणून मग आपल्याला वक्तृत्व स्पर्धेला अधिक गुण मिळतील हा एक गैरसमज आहे. त्याचा वक्तृत्व स्पर्धेशी काही संबंध नाही. पण एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्मिती होते हे मात्र मी नक्की मान्य करतो. त्याशिवाय आपल्याकडच्या एका मुलीने खूप छान आत्मकथन केलं, श्रावणी तिचं नाव. खूप छान बोलली, खूप छान बोललीस तू, उत्स्फूर्तपणे बोललीस, पण त्याच्यामध्ये आत्मकथन होतं. वक्तृत्व स्पर्धेमध्ये आत्मकथनला तसं स्थान नाही आहे. आत्मकथनामध्ये म्हणजे मी सावित्री आहे अशा प्रकारे तू एक नाट्यानुभव दिलास, पण ती वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्याला स्थान नाही. त्याच्यामुळे तुझं खूप चांगलं झालं, तू खूप चांगल्या प्रकारे बोललीस, पण तरीसुद्धा वक्तृत्व स्पर्धेमध्ये तुला जे मिळायला हवे ते गुण नाही मिळाले. दुसरं असं की माहितीची अचूकता हे वक्तृत्व स्पर्धेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. कारण माहितीची अचूकता नसेल तर आपण जर का एखादं साल चुकलो, एखादी तारीख चुकली, किंवा आपण जी कुठून माहिती मिळवलेली आहे ती ऑथेंटिक आहे का हे मात्र आपण प्रत्येकाने पडताळून पाहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये चूक होता कामा नये. तर ती जर का चूक झाली तर तुम्ही खूप चांगलं बोलूनसुद्धा कधीकधी तुमचे मार्क्स कट होतात. दुसरं असं की काही जण म्हणजे बोलत असताना आपण आता मी आता इथे बोलतोय तर मी ह्या माईकच्या समोर आहे आणि जर का माझ्या हातात माईक असेल तर मी बोलता बोलता का इकडे तिकडे फिरायला लागलो तर त्याला वक्तृत्व स्पर्धेमध्ये स्थान नाही. त्याच्यामुळे एका जागी उभं राहून तुम्ही आपलं भाषण केलं पाहिजे. कारण काही जण खूप चांगलं बोलले, सहजगत्या त्यांचा वावर होता, पण आपल्या रंगमंचाचा वापर करणं हे वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्याला स्थान नाही. त्याच्यामुळे आपण एका जागी स्थिर उभं राहून बोललं पाहिजे. आता काजलने जी वेशभूषा, काजलला जरी कन्सोलेशन प्राईज मिळालं तरीसुद्धा तुझं जे वावर होतं ते फार जास्त होतं. तुझा एक असं होतं की आम्हाला असं वाटत होतं की नाटकातलं एखादी एखादी भूमिका तू करतेस, पण तुझं बोलणं आणि तुझं वक्तृत्व खूप चांगलं असल्यामुळे तुला कन्सोलेशन अवॉर्ड मिळालेलं आहे. पण ते तू टाळलं पाहिजेस, कारण तुझं वक्तृत्व चांगलं आहे. दुसरं असं की शब्दांचं उच्चार किंवा शब्दांचा वापर, शब्दांचा उच्चार आणि भाषा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उच्चार हे अतिशय चांगलेच झाले पाहिजेत आणि ते योग्यच वापरले पाहिजेत. आता एका स्पर्धकाने केशवपन हा शब्द केशवपन तर केशवपन असं केलं एकाने, म्हणजे काय तर केशवपनचं केशवपन झालं. कोणीतरी उतराई असायला पाहिजे असं म्हणताना उत्तराई हा शब्द वापरला. तर अशा प्रकारच्या चुका होऊन चालत नाही. ग्रहस्थापना तर ग्रहाची स्थापना पाहिजे, ग्रहस्थापना असं एका वेळेला बोलताना आपल्या जो उच्चारामध्ये चूक होते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. मुख्य असं आहे की सहज सुंदर भाषेचा उपयोग आपण वक्तृत्वामध्ये केला पाहिजे की ज्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की श्रोत्यांशी इंटरॅक्शन झालं पाहिजे, तुम्ही संवादी असलं पाहिजे, तुमची भाषा कणखरपणे आणि अत्यंत ज्याला म्हणतो आपण की आवाजामध्ये एक चांगला स्वर असला पाहिजे. ती कधी मृदू झाली तरी चालेल, ती कधीतरी तीक्ष्ण झाली तरी चालेल, पण त्याच्यातले जे चढ उतार आहेत त्याचं भान आपण प्रत्येकाने वक्तृत्व स्पर्धेमध्ये ठेवलं पाहिजे. आणखीनही बऱ्याच गोष्टी आहेत, पण म्हणजे हे आम्ही तीन परीक्षकांनी जी चर्चा केली त्यातून काही जे मुद्दे निघाले ते मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. आता ह्या सावित्रीबाई फुलेंवरती बोलताना मला तरी असं वाटतं की सगळ्यांनीच त्यांचे प्रसंग आणि त्यांचा जीवनपट आपल्यासमोर मांडला, पण माझ्या दृष्टीने मी सावित्रीबाई फुलेंवरती बोलणार नाही, कारण त्याला माझ्यासाठी 5 मिनटं हा फार मोठा जाचक होईल. मी खूप वेळ त्या विषयावरती बोलू शकेन, पण तो विषय नाही. पण माझं घरातून बाहेर पडण्याची सुद्धा जिथे मुभा नव्हती त्या काळामध्ये सावित्रीबाईंनी जे आपलं घरातून बाहेर पडून स्त्री शिक्षणासाठी जो काही त्याग केलेला आहे तो त्याला काही तोड नाही. आणि माझ्यासमोर बसलेल्या ह्या तुम्ही ज्या सगळ्या स्त्रिया आहात त्यांना तर नक्कीच असं म्हणजे वाटलं पाहिजे की केवळ केवळ आणि केवळ सावित्रीबाईंमुळेच आपण आज इथे आपण या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहोत. आणि माझ्याबरोबर दोन्ही स्त्रियाच परीक्षक होत्या, त्याच्यामुळे मी त्यांचाही आदर राखून म्हणतो की सावित्रीबाईंचं ऋण कोणी फेडू शकेल, पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही कधीही शक्य होईल असं मला वाटत नाही. आणखीन आम्ही गुण कसे दिले हेही तुम्हाला सांगितलं पाहिजे की संयोजकांनी आम्हाला 5 असे रकाने करून दिले होते आणि त्या रकान्यांमध्ये त्यांनी वेगवेगळे प्रत्येक रकान्यामध्ये 10पैकी गुण द्यायचे होते, म्हणजे एका स्पर्धकाला 50पैकी गुण मिळणार होते. त्याच्यामध्ये होतं की मांडणी वैशिष्ट्यपूर्ण मांडणी असावी, त्यात काही वेगळेपण असावं, उच्चाराची स्पष्टता आणि स्वच्छता असावी, तिसरं उत्स्फूर्तता असावी, ते पाठांतर केलं असं वाटता कामा नये, चौथं ओघवती भाषा असावी, का त्याच्यामध्ये अडखळले तर तुमचे गुण कमी होतील, आणि त्याच्याशिवाय एक्सप्रेशन्स, हावभाव तुम्ही कसे करता, असे 5 रकाने होते. त्या रकान्यांमध्ये 10पैकी मार्क्स द्यायचे होते. तर समजा मी 0226ला मार्क्स दिलेले आहेत, 5 5 5 5 धरून 25, तर माझे 25, विद्यार्थ्यांचे काही आणखीन मार्क्स आणि खरतमाईंचे आणखीन मार्क्स असे धरून एका स्पर्धकाला 150पैकी जे गुण मिळाले त्याच्या आधाराने पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा उत्तेजनार्थ अशा प्रकारे ही वक्तृत्व स्पर्धेचं परीक्षण आम्ही केलेलं आहे. मला तरी असं वाटतं की या सगळ्या निमित्ताने आज आपण सावित्रीबाई फुलेंचा जयंतीचा उत्सव साजरा केला आणि तो साजरा करताना तुमचा त्याच्यामध्ये सहभाग होता. तुम्ही त्यानिमित्ताने सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांचं एक जीवनचरित्र पुन्हा नव्याने अभ्यासलं असेल अशी मी आशा करतो. आणि तेच नाही तर मला असं वाटतं की त्यांनी अनेक प्रकारचे संदेश त्यांच्या आयुष्यातून, त्यांच्या कृतीतून दिलेले आहेत. पण त्यापैकी सर्वात महत्त्वाचा संस्कार जसा आहे की व्रतवैकल्यापासून आपण लांब राहिलं पाहिजे, रूढी परंपरा आपण तोडल्या पाहिजे आणि नव्या जगाकडे विज्ञानाच्या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे. हे जे त्यांचा संदेश आहे सावित्रीबाई फुलेंचा आणि ज्योतिबा फुल्यांचा, तो माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो जर का आपण आपल्या आयुष्यामध्ये अंगीकारला तर आजचा सावित्री उत्सवाचा जो आजचा आपण कार्यक्रम केलेला आहे तो यशस्वी झाला असं म्हणता येईल. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
Thank you, sir, for your valuable feedback, and it will surely benefit our student.